आमचे मान
बाबा आता काय बाबा काय नाव तुमचं आणि आता काय परिस्थिती आहे?
बा हा बामा जाणू पारधी.
पाऊस पडतोय. हा,
आणि आमची परिस्थिती आहे काही कंटेनर सगळे ओले होऊन जातात. आम्हाला इथं राहायचे या या- हे नाही आहे, पर्याय नाही आहे. कारण का आम्ही रात्रीमध्ये झोपेते उ उठून बसताव, हे सर्व ओलं होतो पावसाने, सर्व गळ गळतो, आथरून बिथरून सर्व ओलं होतो. अशी आमची परिस्थिती आहे का घरं लवकर होतील तर असं आम्हाला का घरात लवकर गेलो तर आम्हाला बरं वाटेल. आणि सरकारनं काहीच अजून परत सरकारने आमचं आश्वासन दिलं, तुमची पोरं कामाला लावू, अजून पो पोरं बिरं कामाला काही लावलंच नाही. सरकार बोललं का तुम्हाला फार मदत करू, पण सरकारने अजून मदत केलीच नाही आम्हाला. आणि अजून कंटेनरमध्येच आहोत, अजून घरामध्ये आम्हाला जायची इच्छा आहे तर घरच तयार नाही आहेत. घरा कुणाला लादी बसवले तर कुणाला बांधकाम चालू आहे, असे घरं तयार झालेच नाही आहे. आमचं आश्वासन काय आहे का सर्व घरं तयार होतील तर आम्ही सर्वच कुटुंब जाऊन, आज जर आम्ही अर्धे कुटुंब जाऊन तर अर्धे कुटुंब आमच्या इथं दुखी राहील असं बरं वाटत नाही आहे. तर आम्हाला लवकरच्या लवकर तुम्ही घरं तयार करून द्या, आम्ही सर्व कुटुंब आमच्या घरी जातील असा आमचं आश्वासन आहे.
पाऊस पडतोय, पत्र्याची घरं आहेत आणि शॉक लागण्याची किंवा इतर काय भीती आहे किंवा गरमी होते का?
पाऊस पडतोय, हा, गरमी लय होते आतमध्ये, रातभर झोपच लागत नाही आहे. मग दे दिव रातभर उठून बसायला लागतो. असा दरवाजा उघडला तर पाऊस आतमध्ये पाऊस ओला होतो याचे, आणि मग तर तसंच आम्हाला रातभर आतमध्ये राहावा लागतो. दिवसभर आम्ही कसे तरी बाहेर राहतो, पण रात्री आम्हाला लय त्रास होतो कंटेनरमध्ये, लय गरमी असा.
काय मागणी आहे तुमची लवकर?
आमची लवकर काय घरं आमची लवकर तयार व्हायला पाहिजे. आणि सरकारने जे आम्हाला जे बोलणं केलं आहे का तुम्हाला थोडंफार आम्ही जमत करून, हे अजून परत सरकार जमत करत नाही. तुम्हाला बोलतो पैसे पाण्यात जमत करून, अजून परत सरकार जमत करत नाही आम्हाला. त्यामुळं आमचं आम्ही सर्व दुःखीच आहोत असा आमचं आश्वासन आहे.